नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी पूजल्या जाणाऱ्या माता चंद्रघंटा देवीचे व्रत, पूजाविधी आणि कोणता मंत्र जपावा याची माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तर नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी देवी माता चंद्रघंटा देवीची पूजा केली जाते. तर त्यांची थोडक्यात मी तुम्हाला माहिती सांगते. माता चंद्रघंटा देवी दुर्गेचे हे तिसरे रूप मानले जाते. यांच्या कपाळावर अर्धचंद्राच्या आकाराची घंटा आहे, म्हणून त्यांना चंद्रघंटा असे नाव आहे. देवीचे रूप अतिशय तेजस्वी, पराक्रमी आहे. त्या दहा हातांनी शस्त्रे धारण करून सिंहासनावर आरूढ आहेत. त्या भक्ताच्या भयाचा नाश करून शांती, सुख आणि समृद्धी देतात. तर आता आपण या देवीच्या देवीचे व्रत कसे करावे ते थोडक्यात मी तुम्हाला सांगते. तर चंद्रघंटा देवीचे व्रत करण्यासाठी सकाळी लवकर उठून स्नान करून पवित्र वस्त्रे परिधान करावीत. देवी चंद्रघंटेला फुले, विशेषतः सुवर्णवर्णी पिवळी फुले अर्पण करावीत. नैवेद्य म्हणून दूध किंवा दुधापासून तयार पदार्थ अर्पण करणे मंगलकारी असते. धूप दीप प्रज्वलित करून ओम देवी चंद्रघंटाय नमः या मंत्राचा जप करावा. शेवटी आरती करून व्रतकथा श्रवण केल्यावर कुटुंबाच्या मंगलासाठी प्रार्थना करावी. या व्रतकथेचे श्रवण व व्रतपालन केल्याने भय, संकटे, रोग रोग दूर होतात आणि भक्ताला शौर्य, आत्मविश्वास व प्रगती लाभते. तर आता आपण मंत्र कोणता जपावा ते पाहूयात. ओम देवी चंद्रघंटाय नमः या मंत्राचा जप केल्याने भय, संकटे दूर होऊन शौर्य व आत्मविश्वास प्राप्त होतो. त्यातून आपल्याला फलही भेटते. या दिवसाची उपासना केल्याने साधकाची सर्व पाप नष्ट होतात. जीवनात स्थैर्य, प्रगती व शौर्य प्राप्त होते. देवी चंद्रघंटा दैत्याचा नाश करणारी आणि भक्ताचे रक्षण करणारी आहे. तर मी तुम्हाला माता चंद्रघंटा या देवीची नव व्रतकथा थोडक्यात सांगते. एकदा राक्षस महिषासुराने देवावर आक्रमण करून स्वर्गलोक जिंकून घेतला. त्याने सर्व देवांना पराभूत करून स्वर्गावर राज्य सुरू केले. देवतांनी भगवान विष्णू, महादेव आणि ब्रह्मदेव यांची प्रार्थना केली. सर्व देवांच्या तेजातून देवी दुर्गेचे उत्पत्ती झाली. या रूपात देवीने कपाळावर अर्धचंद्र धारण केला आणि मोठी सुवर्णघंटा बांधली, म्हणून त्यांना चंद्रघंटा असे नाव पडले. त्यांच्या दहा हातात शस्त्रे होती व त्या सिंहावर आरूढ होत्या. त्या जेव्हा युद्धभूमीवर गेल्या तेव्हा त्यांच्या घंटानादाने दैत्या दैत्याचे सामर्थ्य क्षीण होऊ लागले. देवी चंद्रघंटेच्या भीषण रूपाने महिषासूर हादरून गेला. शेवटी देवीने महिषासुराचा व इतर राक्षसांचा नाश करून देवतांना स्वर्ग परत मिळवून दिला. त्यामुळे माता चंद्रघंटा यांना भयाचा नाश करणारी व विजय दे देणारी देवी मानले जाते.
तर अशा प्रकारे मी तुम्हाला माता चंद्रघंटा देवीच्या व्रताविषयी आणि त्यांची व्रतकथा थोडक्यात सांगितली, थोडक्यात त्यांची माहिती सांगितली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि अशाच वेगवेगळ्या महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.